नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. पाहू शकता बघा मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. पैसे यायला सुरुवात, पाहू शकता बघा, पैसे यायला सुरुवात संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पैसे तुम्हाला परत यायला सुरुवात होणार आहे, त्याची देखील माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे बघा, तिसरा हप्ता पैसे वाटप, तिसऱ्या हप्त्याचे जे काही पैसे वाटप आहे ते देखील आता लवकरच सुरुवात होणार आहे. त्याची तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तारखेपर्यंत तुम्हाला जे पैसे आहेत ते त्या ठिकाणी मिळूनच जाणार आहे. त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. पुढे बघा, महिलांना खुशखबर आहे. ज्या ज्या महिलांचे या ठिकाणी पैसे आले होते त्या महिलांसाठी देखील खुशखबर आहे. ज्या महिलांना पैसे आले नव्हते त्या महिलांसाठी देखील खुशखबर आहे. ठीक आहे, ज्या महिलांना पैसे आले नव्हते त्यांच्यासाठी देखील खुशखबर आहे. ज्या महिलांना पैसे आले होते त्या महिलांसाठी देखील खुशखबर आहे. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नवनवीन ज्या काही अपडेट आहेत त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती सर्व माता भगिनींना कळून जाणार आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती सूचना आहे, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय काय घेतलेला आहे तो देखील आपण पाहणार आहोत आणि पैसे यायला सुरुवात या संदर्भातची काय माहिती आहे ती देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया आणि व्हिडिओ संपूर्ण पाहूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय, या 14 जणांच्या खांद्यावर महाराष्ट्राची जबाबदारी. तर पाहू शकता, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय झालेला आहे. 14 जणांच्या खांद्यांवर महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती काय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे व्यापक जनसंपर्क अभियान यशस्वी करण्यासाठी शिवसेनेने विभागनिहाय 14 समन्वयकांची नियुक्ती जाहीर केलेली आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मुंबई आणि ठाणे, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि कोकण अशा 7 विभागात अभियान जे आहे ते राबवले जाणार आहे. शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी प्रसिद्धीसाठी दिलेल्या पत्रकात नमूद केलेले आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा, उत्तर महाराष्ट्राकरिता भाऊसाहेब चौधरी, राजेंद्र चौधरी, पश्चिम विदर्भासाठी संजय मोरे आणि अनिल भोर, मुंबई आणि ठाणे विभागासाठी सिद्धेश कदम, सुसीबेन शहा, नंतर पश्चिम महाराष्ट्रासाठी राहुल शेवाळे, कृष्णा हेगडे, पूर्व विदर्भात मनीषा कायंदे, किरण सोनावणे, मराठवाड्यासाठी अमय घोले, अमोल नवले आणि कोकण विभागासाठी वैभव थोरात, रुपेश पाटील यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर बघा, महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ह्या ठिकाणी लाडकी बहीण कुटुंब भेट ही जी काही व्यापक मोहीम आहे ती सुरू केली होती आणि ही जी काही मोहीम आहे ती जवळपास 1 कोटी कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचे त्यांचे त्या ठिकाणी उद्देश आहे आणि लवकरच जे काही त्यांचं जे उद्देश आहे ते त्या ठिकाणी साध्य केलं जाणार आहे. म्हणजेच 1 कोटी कुटुंबांपर्यंत ह्या ठिकाणी हे जे काही कार्यकर्ते ते जातील, त्या महिलांच्या काही अडचणी आहेत का, त्या महिलांना लाभ मिळालेला आहे का ते जाणून घेतलं जाणार आहे, त्या महिलांना पैसे मिळाले आहेत का जर मिळाले नसतील तर त्यांना मदत देखील त्या ठिकाणी केली जाणार आहे. तर तुमच्यापर्यंत अजूनपर्यंत या ठिकाणी जे काही कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत का? जर आलेले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, पैसे यायला सुरुवात संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची अपडेट आहे, पाहू शकता त्या लाडक्या बहिणींकडून होणार वसुली. नक्की कारण काय, वाचा सविस्तर. बघा, यामध्येच तुम्हाला पैसे यायला जी सुरुवात आहे त्या संदर्भातची माहिती देण्यात आली आहे. तर पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यातून कोणत्याही प्रकारची रक्कम कापू नये असे राज्य सरकारने बजावून देखील बँकांनी पैसे कापल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे सरकारने आता थेट रिझर्व्ह बँकेकडेच धाव घेतलेली आहे. तर बघा, सरकार आता थेट RBIकडेच जाणार आहे आणि RBIला पत्र देखील या ठिकाणी पाठवलं जाणार आहे. ज्या काही महिला आहेत त्या महिला भगिनींचे लाडकी बहीणचे पैसे कापले गेलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमचे पैसे कापले गेलेले आहेत ते वापस देण्यासाठी किंवा ते तुम्हाला परत मिळावेत यासाठी राज्य सरकार आता रिझर्व्ह बँकेकडे जाणार आहे. बघा पुढील माहिती. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना अपात्र असतानाही अर्ज भरून पैसे घेतलेला तसेच सरकारी योजनांचे दुहेरी लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींकडून पैसे वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, हा जो काही निर्णय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे त्या महिलांसाठी ही योजना होती. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांनी देखील या योजनेत लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. आता जसं आपण पाहिलं असेल, PM किसान योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांनी देखील या ठिकाणी लाभ घेतलेला होता, म्हणजेच ते योजनेसाठी पात्र नसताना त्यांनी लाभ घेतलेला होता, त्यावेळेस त्यांच्याकडनं वसुली केली गेली होती नोटीस पाठवून. तशाच पद्धतीने जर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात झालं तर तुमच्याकडनं जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी सरकार परत घेऊ शकतं, सर्वच महिलांकडून नाही, ज्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत त्या महिलांकडून. ठीक आहे, आता बघा पुढे माहिती काय आपल्याला पाहायला मिळते. महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव, बघा महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यांनी बुधवारी राज्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बघा, बुधवारी राज्यातील जे काही तमाम महिला व बालविकास अधिकारी त्यांची बैठक घेतली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या 2 महिन्यांची 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. बघा, जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये महिलांना देण्यात आले होते. जुलै आणि ऑगस्टचे 3-3 हजार रुपये ज्या ज्या महिलांना मिळालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचे आहे. तुम्हाला 3000 रुपये मिळाले होते का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, मिळाले नाही तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, आता बघा हे 2 हप्त्यांमध्ये 3000 रुपये पाठवण्यात आले होते. पहिले 14 ते 19 ऑगस्ट, बघा सुरुवातीला 14 ते 19 ऑगस्ट, नंतर 29 ते 31 ऑगस्ट अशा 2 हप्त्यांमध्ये हे जे काही पैसे ते पाठवण्यात आले होते. आता पुढचा जो काही तिसरा हप्ता आहे, तिसरा हप्ता जो आहे तो या ठिकाणी सप्टेंबरमध्ये वाटप केला जाणार आहे. तुम्हाला तारीख देखील मी दाखवतो. लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेत, मात्र ही रक्कम लाभार्थ्यांना खात्यातून न काढता येणे, कर्जाच्या थकीत हप्त्यांमध्ये ही जमा झालेली वळती करून घेणे असे प्रकार जे आहेत ते उघड झाले आहेत. त्यामुळे महिला लाभार्थ्यांना योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचे चित्र राज्यात अनेक ठिकाणी असल्याने महिलांच्या तक्रारी ज्या आहेत त्या वाढत आहेत, असं देखील या ठिकाणी महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. म्हणजेच महिलांना ह्या ठिकाणी पैसे पाठवल्यानंतर जे देखील बँकांनी ते जे काही पैसे ते कापून घेतलेले आहेत.
त्यानंतर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारे पैसे कापू नका अशा सूचना महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी सर्व बँकांना केली होती. तरीही अनेक ठिकाणी पैसे कापणे सुरूच असून तशा तक्रारी आलेल्या असल्याचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी बैठकीत सांगितले. त्यावर आता या संदर्भात थेट RBIलाच पत्र पाठवण्याचा निर्णय घेतला. तर बघा, थेट आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला या ठिकाणी या संदर्भात पत्र पाठवलं जाणार आहे आणि महिलांचे जे काही पैसे आहेत ते परत यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे महिलांनी घाबरायचं नाही. RBIला या ठिकाणी पत्र गेल्यानंतर RBI जे आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ती सर्व बँकांची त्या ठिकाणी हेड बँक आहे. त्यामुळे त्या बँकेच्या माध्यमातून जो काही निर्णय होईल त्यानंतर तुम्हाला पैसे जे आहेत ते परत यायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तुम्हाला पैसे तुमचे परत मिळू शकणार आहेत. ठीक आहे. पुढे जर आपण पाहिले, ज्यांचे पैसे कापले गेले आहेत त्यांना बँकांनी पुन्हा पैसे देण्याची विनंती देखील केली जाणार आहे. तर बघा, ज्या महिलांचे पैसे कापले गेले त्या महिलांना पैसे जे आहेत ते परत देण्याची विनंती केली जाणार आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या त्याचबरोबर शासनाच्या इतर योजनेतून अर्थसहाय्य मिळणाऱ्यांनीही लाडकी बहीणसाठी अर्ज केलेले ते देखील समोर आलेले आहे. त्यांच्या संदर्भात देखील लवकरच जो काही निर्णय तो होऊ शकतो. आता बघा, मी तुम्हाला तारीख दाखवतो. तिसरा हप्ता वाटपाच्या संदर्भाची जी काही महत्त्वाची तारीख आहे ती देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, तिसऱ्या हप्त्यासंदर्भाची महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यावेळी अनेक महिलांनी कागदपत्र जमा केले नव्हते. अर्ज करण्यासाठी 31 जुलै ही डेडलाईन देण्यात आली होती, परंतु अनेक महिलांना या तारखेपर्यंत अर्ज करता आले नाही. त्यामुळे महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागली. पण ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला होता, ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, अशा महिलांच्या खात्यात आत्ता सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्यांची एकत्रित रक्कम 4500 रुपये तुम्हाला मिळतील. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले असतील, बघा या ठिकाणी सर्व महिलांनी लक्षात घ्या, ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता किती मिळतील? 1500 रुपये. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही म्हणजे 0 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता 4500 रुपये मिळतील, जर तुम्ही 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज केला असेल तर. ठीक आहे. पुढे पाहू शकता बघा, ज्या महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाहीत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. 19 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची सूत्रांची माहिती. बघा, 19 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला जे काही पैसे जमा होण्याची माहिती या ठिकाणी सूत्रांनी दिलेली आहे. सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. बघा, अजूनपर्यंत सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. ऑफिशियल माहिती आली ती देखील तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. त्यासोबतच सूत्रांनी दिलेली माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाते. पाहू शकता, 19 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला जे काही पैसे ते जमा होतील अशी या ठिकाणी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर त्या ज्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे सुरुवात होईल किंवा ऑफिशियल जे काही सरकारकडून माहिती येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड केलीच जाणार आहे. तर त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहेत. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहेत. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.